पुढची बातमी पाहूयात. प्रविण गायकवाडांवरील हल्ल्याचा आता निषेध क- सुप्रिया सुळेंनी सुद्धा केलेला आहे. हल्ल्याच्या घटनेनंतर प्रविण गायकवाडांशी चर्चा केली असल्याचं सुद्धा सुप्रिया सुळे म्हणाल्यात. हल्ला करणाऱ्याला अटक झाली पाहिजे असं सुद्धा सुप्रिया सुळे म्हणतात.
काल प्रवीण दादांशी बोललो. ही घटना आम्ही टीव्हीवरच पाहिली, धक्कादायक आणि महाराष्ट्राला लाजवणारी. कुठल्याही पक्षाने ती केली असेल तरी असं कुठलंही कृती ही चुकीचीच आहे, त्याचा मी जाहीर निषेध करते. मी सातत्याने त्यांच्याशी बोलते आहे. कालही बोलले. तिथले एस पी जे आहेत कुलकर्णी, त्यांनाही काल संध्याकाळी ही बातमी आल्यानंतर फोन घेऊन केला, त्याच्याकडून माहिती घेतली मी स्वतः. आणि आपण आता अपेक्षा करूया की त्यांना न्याय मिळेल. अशा कुठल्याही कृतीचा मी जाहीर निषेध करते आणि असं करून ज्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे त्याच्यावर अजूनही ऍक्शन होत नाही, हे धक्कादायक आहे आणि सुसंस्कृत महाराष्ट्राला लाजवणार आहे.